कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपलं चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Ratnagiri तालुक्यातील जयगड येथे असलेल्या जिंदाल कंपनीच्या हलगर्जीपणामुळे मागील आठवड्यात झालेल्या वायुगळतीमुळे सुमारे 80 मुले बाधित झाली असतानाच याच ठिकाणी पुन्हा वायुगळतीचा त्रास मुलांना झाला असल्यानं पालक संतप्त झाले असून त्यांनी कंपनी बंद करण्याची भूमिका घेतली असल्यानं एकच खळबळ माजली.
72 तासानंतर तुमच्या मिस्टरांना प्रॉब्लेम व्हायला लागला परवाच्या वायुगळतीचा.
हो हो.
काय नक्की त्यांना वाटत होतं आणि काय झालं?
त्यांना श्वासचा प्रॉब्लेम होता, पोटात दुखत होतं. त्यांना काल मी ॲडमिट केलं होतं सिव्हिलला. त्याच्यानंतर मी त्या सिव्हिलला कुणी लक्ष दिलं नाही म्हणून मग फोन केला मी कंपनीत, मोरे सरांना फोन केला मी. मोरे सर बोलले तुम्ही प्रायव्हेटला जावा म्हणून. मग त्याने आम्हाला इथे पारकरला पाठवलं. इथे मी आले तरी पण ह्यांनी काही लक्ष दिलेलं नाही. नंतर मग डॉक्टर लक्ष दिलं, त्यांना आता ॲडमिट केलं आहे ICUमध्ये. आणि माझं म्हणणं असं आहे की हे जे आहे गॅस प्लांट ते बंदच व्हायला पाहिजे. मुलांना एवढा त्रास होत आहे तर मग मोठ्या नव्हतं तर मुलांना किती होत असेल त्रास.
काही मोठे लोक पण आम्हाला असे सांगत होते की पालक आणि मुलं ही नाटकं करतात आहे असे हे सगळे मोठे लोक पण आम्हाला मोठे मोठे बोलत होते.
मग आणि आता लोक बोलतायत की नाही
शिवीला गेले असल्याने शिवीला काही उपचार झालेले नाही, फक्त सलाईनच्या बाटल्या फक्त लावून ठेवल्या, याच्यावरती काही उपचार झालेले नसल्यामुळे परत आम्ही परकर हॉस्पिटलला पोरांना ॲडमिट करावं लागलं आम्हाला डिस्चार्ज देऊन सुद्धा.
नाही झालेलं आहे पालक अजिबात. माझं काल तसं झालं, मिस्टरांना मी तिकडे ॲडमिट केलं होतं.
आमच्या मुलगीचा पण जो हात उठत नाही ते आम्हाला कायम एकच विचारलं जाते की हे कधी पहिल्यापासून आहे काय, की पहिल्यापासून आहे काय, हमेशा तेच विचारलं जाते.
काही मुलं पाय लावत नसताना सुद्धा डिस्चार्ज दिलेला आहे.
आमच्या मुलांचा अगर पहिल्यापासून असते तर मुलं शाळेत गेली असती काय?
काही मुलं पाय लावत नसताना सुद्धा सिव्हिल हॉस्पिटलला डिस्चार्ज देतात, म्हणजे मुलं चालणार कशी?
काल मी माझ्या मिस्टरांना ॲडमिट केलं, ते लोक फक्त सलाईन लावला नाही, बाकी काही सुद्धा उपचार केलेला नाही.
ही मुलं काही ढोंग नाही करत आहे.
शेवटीला मला इथे पारकरला त्यांना आणायला लागलं आणि लोकांना वाटतं की नाटक करतायत म्हणून.
आणि आता परकर हॉस्पिटलला मुलं व्यवस्थित आहे. परकर हॉस्पिटलला जे मुलं आलेली आहेत ते आता व्यवस्थित सगळी आहेत, सगळी व्यवस्थित आहेत.
हा, जे आहे ते
सिव्हिलला एकही उपचार कसला झालेला नाही मुलांवरती.
एक रात्रीत आमच्या मुलांवर थोडा फार फरक पडलेला आहे.
आणि अशा मी
पारकरला खरोखर फरक पडलेला आहे मुलांचा.
अधिकारी वर्ग वगैरे येऊन विचारपूस करतो का कंपनीचा?
हो हो हो.
करतात.
सिव्हिलला जेवढा रिस्पॉन्स नाही मिळाला तेवढा पारकरला रिस्पॉन्स मिळालेला आहे.
कंपनीच्या विरोधात ऐका, कंपनीच्या विरोधात लढा झाला, प्लांट बंद होता तो.
आता येत्या काळामध्ये का
जे मुलं शिकतात ना शाळेत तर त्याचीच कमिटी व्हायला पाहिजे.
येत्या काळामध्ये
4 रिपोर्टापैकी एकच रिपोर्ट सिव्हिल हॉस्पिटलला झाले. 4 रिपोर्ट सांगितलेले, किती स्कॅन वगैरे, रक्त, ब्लड वगैरे सगळं सगळं झालं, एकही रिपोर्ट झालेला नाही सिव्हिलला.
हे छोट्याशा वायू गळतीमुळे ही परिस्थिती आहे. तुमची आता भूमिका नेमकी काय पुढची?
परिस्थिती तर
हा, बंदच व्हायला पाहिजे.
ह्या बंदच व्हायला पाहिजे.
ह्याच्यावरती काहीतरी थोडा तरी डिसिजन व्हायला पाहिजे.
मोठ्यांना एवढा त्रास होतो तर मुलांचा काय मग किती त्रास होत असेल.
ह्याच्या पुढे आणखी पिढी, आता ह्याच्या पुढे आणखी पिढींना किती त्रास होऊ शकतो.
पालक पाहिजे.
गॅस प्लांट हा बंद.
गेल्याच आठवड्यात जिंदाल कंपनीच्या हलगर्जीपणामुळे वायुगळती होऊन शेकडो मुलांना त्याचा फटका बसला होता. त्याचे पुढे काय झाले हे समजण्यापूर्वीच पुन्हा वायुगळतीमुळे लगतच्या मुलांना त्रास जाणवू लागला असल्याने या मुलांना रत्नागिरी येथील परकार रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले आहे.
बरोबर वाटतं?
या घटनेनंतर पालक आक्रमक झाले असून त्यांनी जिंदाल कंपनीच्या विरोधात प्रशासनाने कडक भूमिका घ्यावी असे मत पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं.
ह्या झाला होता पूर्ण, कारण का नशीचा प्रॉब्लेम झाला, ह्या कंपनीमुळे झाला, हे कुणाच्या मुळे झालेला नाही. तेव्हा कंपनीची ही जी कंपनी बांधलेली आहे गॅसची, ती आम्हाला पाहिजेच नको. यांचा काहीतरी मुद्दा काढा, नाहीतर आमच्या पुरांची पुढे पण काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतोय.
कंपनीच नको आहे आम्हाला. आमचे पोरं काय
कधी दुखते असं मुले आज आमचे पोरा पोटात तडफडतायत. गुरुवारपासून आजपर्यंत अजून आमच्या पोरांच्या पोटात दुखतंय. त्याची एवढी जिम्मेदारी कोण, त्याच्यामुळेच झालेलं आहे ना,
कंपनी पासूनच झालेलं आहे.
कंपनीपासूनच झालेलं आहे. म्हणून ही आम्हाला कंपनीच बंद करायची आहे.
होय.
आज एवढाच आठवलं आहे, उद्या म्हणजे जर आमचे पोरं जीवानी गेले असते ते आम्ही काय केलं असतं?
छाती दुखते, पाय दुखते.
आज एवढाच आटपला, ह्याच्या पुढे आणखीन काय होईल ते आम्ही बोलू शकत नाही. म्हणून ही कंपनी आम्हाला अजिबात पाहिजेतच नाही.
कंपनीनं आता तुमच्याकडे काय काय लक्ष घेतलं?
इलाजाचा इथं आमच्या इलाजाचा खर्च ते करतायत.
आता करतात ते परकत मध्ये सिव्हिल मध्ये टाकले तिथं काहीच नाही.
आता करतात आहेत, आम्हाला नेऊन सिव्हिलमध्ये टाकितलं नाही, पण सिव्हिलमध्ये काय उपचार आमच्या मुलांचा झाले नाही.
होय.
फक्त पोटाचा उपचार झाला होता, हे पाया बियाचा उपचार काही झालेला नाही.
एकच इंजेक्शन, एकच गोळी आहे, काही झाला.
आम्ही पडकाळला आणलेला तेव्हा आमचा उपचार इथे चालू झाला, तेव्हा आमची मुलं जरा चालायला लागली.
चालू आहे.
आणि प्रगती
चालायला लाग.
एक मुलगी हात उठवायला लागली, एक मुलगी पाय उठवायला लागली.
चांगली केली आहे जरा.
असे दोन मुली ह्यानी होते झालेले. आज 4 दिवस आम्ही तिथे आहे सिव्हिलमध्ये.
डोका जड झालं.
पण आज आपण आजपर्यंत पण पोटातच पोरांच्या दुखतच आहे. पोटात दुखणं कमी अजिबात होत नाही.
उलटी होत आहे, पोटात दुखते, घास होते, डोकं दुखते, जड झालंय ना सगळा.
पोटात दुखतंय, डोकं दुखतंय, हे त्यांना त्रास कायमचा आहेच.
बरं, ती कमिटी केलेली आहे ना कमिटी, त्याच्यामध्ये तुमची काय?
कमिटी जी जी पोरं बिमार आहेत ना, म्हणजे आजारी आहेत ना, त्याच लोकांची कमिटी करा.
होय.
आमचीच कमिटी करा तुम्ही.
आम्ही आमचीच
आमच्या बरोबर कोणी पाहिजेत नाही.
आमच्या जी कोणी नाही पाहिजे. आम्ही पालक, आमची पोरं तिथे शिकतात आहेत, तर आमचीच कमिटी व्हायला
आमचे पोराला त्रास झाले ते आम्हाला
हा, आमच्या ह्यात कोणी पाहिजे नाही, फक्त
पाहिजे तिथे.
कोणीच नाही.
पालकांची मीटिंग घ्या.
मीटिंग घ्या.
पाहिजे. आमचे पोराला त्रास होत ते आम्हाला.
जी आम्ही अति ते अति आमच्या.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.